नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज मकर राशीच्या आणि लग्नाच्या जातकांची चर्चा. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वाधिक शुभ असलेला हा गुरुग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरु हा ग्रह एका राशीमध्ये साधारणतः तेरा महिन्यांच्या कालखंडासाठी वास्तव्यास असतो, परंतु सध्याचा हा गुरु आपल्या अतिचारी गतीत आहे आणि म्हणूनच हा गुरु सतत राश्यांतर करत असलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक चौदा मे रोजी राश्यांतर करणारा हा गुरु मिथुन राशीत जाईल आणि त्यानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा आपला अतिचार गतीत असलेला गुरुग्रह पुढील राशीत म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा गुरु कर्क राशीमध्येच वक्री अवस्थेत जाईल आणि त्यानंतर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वक्री अवस्थेत हा गुरु मागील राशीत म्हणजे पुन्हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल आणि त्यानंतर अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु मिथुन राशीमध्ये मार्गी होईल आणि असा हा मार्गस्थ झालेला गुरु दोन जून दोन हजार सव्वीस रोजी आपल्या पुढील राशीत म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. कर्क ही रास गुरुची उच्च अशी राशी आहे. आज आपण मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. जेव्हा गुरु, शनी किंवा राहू केतू यासारखे ग्रह आपले राशी परिवर्तन करतात त्यावेळेला त्यांचे राशीफल हे आपली चंद्रराशी आणि आपली लग्न राशी अशा दोन्हींच्या आधारे पाहायचे असते, कारण यांचे होणारे परिणाम हे दीर्घकाळ टिकणारे असतात. त्याचबरोबर ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. मानवी जीवनामध्ये धन, यश, मानप्रतिष्ठा, संतती, विवाह, शिक्षण या सर्वांचे कारकत्व गुरुग्रहाकडे आहे आणि गुरुची अनुकूलता असल्याशिवाय या सर्व गोष्टींचा लाभ होणे हे केवळ दुरापास्त असते आणि म्हणूनच गुरुचे राशी परिवर्तन प्रत्येक जातकासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. आणि त्याचबरोबर अतिचारी स्थितीत असलेला हा गुरु आपल्याला वेगळे वेगळे चढ उतार हे पाहायला लावणार आहे आणि म्हणूनच गुरुचे राशी परिवर्तन हे फार महत्त्वाचे ठरलेले आहे. मकर राशी आणि लग्नांच्या जातकांचा विचार करता गुरु हा ग्रह त्यांच्यासाठी तृतीयेश आणि व्ययेश आहे आणि असा हा दोन भावांचा स्वामी षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. तर अशा षष्ठ भावामध्ये असलेल्या गुरुची दृष्टी ही दशम भावावर, द्वादश भावावर आणि षष्ठ भावावर पडणार आहे. गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी मानली जाते आणि म्हणूनच गुरुच्या दृष्टीला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलेले आहे. हा भाव कर्मभावाचा भाग्यभाव आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला संघर्षाला तोंड द्यावे लागेल, परंतु त्याचे योग्य असे फळसुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. स्वतःतील उणीवा दूर करण्यासाठीचा हा अनुकूल काळ आहे आणि म्हणूनच स्वतःवर जर विजय मिळवला तर जीवनातील इतर क्षेत्रातही तुम्ही विजयी व्हाल असा संकेत हा सूर्य गुरु तुम्हाला देत आहे. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला स्थिरता लाभणार आहे. त्याचबरोबर मानसन्मानाची वृद्धीसुद्धा होणार आहे. बाराव्या म्हणजे व्ययभावावर दृष्टी असल्याने व्यर्थ खर्चापासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. परंतु गुरुच्या राशी परिवर्तनामुळे तुम्हाला व्यर्थ खर्चापासून दूर ठेवण्यास हा गुरु मदतही करणार आहे. दुसरा भाव हा कुटुंबाचा भाव आहे, धनाचा भाव आहे, वाणीचा भाव आहे. त्यामुळे गुरुची ही दृष् द्वितीय भावावर दृष्टी तुम्हाला सहाय्यकारी ठरण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. तर नोकरी आणि व्यवसाय यांचा विचार करता नोकरीतसुद्धा कामामध्ये तुमच्या चांगली प्रगती करणारा हा कालखंड असणार आहे. परंतु परिश्रमाची तयारी ही तुम्हाला ठेवावी लागणार आहे. मनासारखी नोकरी किंवा नोकरीमध्ये मनासारखे परिवर्तन या दोन्ही गोष्टी तुमच्या आयुष्यात या कालखंडात घडून येऊ शकतात. सरकारी आणि प्रशासनिक सेवेमध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी गुरुचं हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूलता देणारे आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा या कालखंडात परिश्रम हे करावे लागणार आहे आणि त्याचे फळसुद्धा तुम्हाला चाखायला मिळणार आहे. नियमबद्ध पद्धतीने जीवनशैली ठेवल्यास गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल ठरणार आहे. आणि मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता मकर राशीच्या जातकांचे स्वास्थ्य हे ठीक राहणार आहे, परंतु संतुलित जीवनशैलीचा अवलंब हा त्यांनी केला तर त्यांना त्याचा फायदा होणार आहे. जुने आदा आजार जसे की मधुमेह, पचनासंबंधी विकार, निद्रा विकार असतील तर ते पुन्हा आपले डोके वर काढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कामाचा ताणही तुमचा वाढणार आहे आणि त्याचा परिणाम हा तुमच्या स्वास्थ्यावर होऊ शकतो. आणि त्यासाठी तुम्ही तुमची जीवनशैली ही नियमबद्ध आखणी करून ठेवल्यास तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवनही ठीकठाक असलेले दिसून येते, परंतु त्यामध्ये तूतू मैमै होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. त्यामुळे सामंजस्याने राहिल्यास दाम्पत्य जीवन हे सुखावह देखील ठरू शकते.
तर प्रेमीजनांसाठी हा कालखंड फारसा अनुकूल असलेला दिसत नाही. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे. स्पर्धा परीक्षांची जी तयारी करत आहे त्यांना सुद्धा कठीण परिश्रमाची तयारी या कालखंडात ठेवावी लागणार आहे. सफलता ही तुम्हाला मिळणार आहे हे निश्चित. कोणत्याही शॉर्टकटचा अवलंब मात्र त्यांनी करू नये आणि हे करणे योग्यही नसते. आणि आर्थिकदृष्ट्या विचार करता गुरुचे हे गोचरीचे भ्रमण पूर्वी घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे आणि जे नवीन लोन मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांना सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. जुने अडकलेले पैसे किंवा वसुली हे परत येताना दिसत आहेत. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह सुस्थितीत असेल, मजबूत असेल तर अशांना गुरुचे हे गोचरीचे भ्रमण शुभस्थितीत नेण्यास पोषक ठरणार आहे. परंतु त्यांनी संघर्षाला मात्र घाबरू नये आणि गुरु तुम्हाला अडचणीतून बाहेर काढण्यास मदतच करणार आहे. जीवनातील अवघड वळणावर हा गुरु तुम्हाला साथ देणार आहे हे विसरू नका. हा गुरु तुम्हाला भरकटू देणार नाही हे मात्र निश्चित. परंतु त्यासाठी सत्याची कास धरणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह शुभ स्थितीत आहे त्यांना गोचरीचे हे गुरुचे फळ शुभ असणार आहे. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीतच गुरु जर अशुभ स्थितीत असेल किंवा कमकुवत असेल तर अशांनी गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी या कालखंडात गुरुची नित्य नेमाने उपवास उपासना करणे हे गरजेचे असणार आहे. त्यासाठी ज्येष्ठांचा आणि गुरुजनांचा सन्मान करणे हा एक साधा आणि सोपा उपाय आहे. त्याचबरोबर दत्तात्रेयांची किंवा श्रीहरी विष्णूंची भक्ती हे सुद्धा त्याच्यावर खूप रामबाण असा उपाय आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि दर गुरुवारी दत्ताच्या मंदिरामध्ये हरभऱ्याची डाळ, गूळ, पिवळे फूल, केवडा अगरबत्ती आणि यथाशक्ती दान हे केल्याने सुद्धा गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी या कालखंडामध्ये गुरुच्या बीजमंत्रांचा संकल्पपूर्वक जप केल्यास त्यांना मनोवांछित इच्छांची प्राप्ती होण्यास हा गुरु मदत करणार आहे. गुरुचा बीजमंत्र ओम ब्रूम बृहस्पतये नमः असा आहे. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळेला केलेला जप हा तुम्हाला तुमच्या इच्छांची पूर्तता करून देण्यास सिद्ध असणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेमध्ये आज मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण कुंभ रास आणि कुंभ लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याविषयीची चर्चा पाहणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया कुंभ राशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.